ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजकीय चिन्हांचे पतंग बाजारात दाखल...पतंगांना चढला राजकीय रंग. येवला शहरात मोठ्या प्रमाणात विविध प्रकारचे पतंग तयार केले जातात. यंदा मकर संक्रांत आणि महानगरपालिका निवडणुका एकाच कालावधीत येत असल्याने पतंग बाजारात राजकीय रंग भरलेला पाहायला मिळत आहे.
विविध राजकीय पक्षांची चिन्हे असलेले पतंग मोठ्या प्रमाणात तयार करण्याचं काम येवला शहरात सुरू आहे. या राजकीय पतंगांना मोठी मागणी दिसून येत आहे.
अ, नमस्कार, मी शिल्पा राहुल भावसार. यावेळेस आम्ही अ, मकर संक्रांत या निमित्ताने दरवर्षी आमची एक नवीन संकल्पना असते. आम्ही दरवर्षी नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, पण यावर्षी महानगरपालिकेच्या निवडणुका असल्याकारणाने आम्ही विविध पक्षांचे चित्र पतंगीवर रेखाटले आहे. जसे भाजप भाजपाचे कमळ, अ, शिवसेनेचे धनुष्यबाण, स धनुष्यबाण, स्मशान, पुन्हा तुतारी, अ, ग राष्ट्रवादीची घड्याळ, असे विविध प्रकारचे अ, चिन्ह आम्ही स्वतः हाताने रेखाटले आहेत आणि ह्या पतंगींना अ, पुष्कळ प्रमाणात मागणी आहे.
नमस्कार, माझे नाव मानसी राहुल भावसार. आमच्या पतंगीचे नाव आहे मानसी पतंग स्टॉल. आम्ही सहा महिन्यापासून पतंगी तयार करीत आहोत. त्यामध्ये राजकीय पक्षाचे चिन्ह हा आमचा याच्यामागे उद्देश आहे आणि येत्या निवडणुकीच्या काळात महानगरपालिकेच्या निवडणुका असल्याकारणाने आम्ही ह्या पतंगी तयार केलेल्या आहेत.